केळफुला म्हणजे ह्याची भाजी करतात, तर आपण ह्याची तोडून घेऊया बोंड. हे बघा, तोडलं. ह्याला केळफूल पण धरलंय. हे बघा आमचं बोंड केळफूल आणि केळ धरली या. तर बघूया आता माकडं किती ठेवतात ती केळी जपून.
पुढे जा.
ह्यांची गाय जात आहेत वाटतं. आ,
मी दाखव, मी दाखव.
थांब, मला एक घेऊ द्या.
धरण संततधार पावसामुळे ओव्हरफ्लो, पर्यटकांची पावलं वळली आहेत अक्कादेवी आणि रानसई धरणाकडे.
वेस्ट केला माझा. पानं वेस्ट करले
धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठी वाढ. वाशिम जिल्ह्यात चोवीस तासांपासून जोरदार पाऊस,
राणी कोणाची आहे?
राणीच तुझी होती ना, मग मी उतरी गेली.
मालेगाव आणि शिरपूर शहर जलमय झाल्याचं समोर.
सॉरी सॉरी सॉरी, हा तू.
राणी माझी होती ना, राणी माझी होती ना.
वाशिमच्या उतावळी नदीला पूर आल्यानं शेकडो हेक्टर शेतात चार ते पाच फूट पर्यंत पाणी साचलं, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
मारुती.
माय.
वाशिमच्या शिरपूर परिसरातील फरशी नाल्याला पुरामुळे बेलखेड वाशिम राज्यमार्ग सकाळपासूनच बंद.
मारुती जातच नाही. मला.